नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणी अशा आहेत ज्यांना रांगोळीचा र पण येत नाही, साधा काहीच काढता येत नाही रांगोळी, म्हणजे हातात पकडता पण नाही येत रांगोळी. तर त्यांच्यासाठी बघा, हे आपले घरातले जे टूल्स असतात, घरातल्या ज्या वस्तू असतात पडलेल्या, तर त्यापासूनच आपण छान छान रांगोळी डिझाईन अगदी काहीच मेहनत न घेता आपण सुंदर अशा डांगो रांगोळी डिझाईन क्रिएट करू शकतो. बघा, हे बघा, ह्या अशा बांगड्या आपल्याकडं रिकाम्या पडलेल्या असतात ज्या आपण वापरत नाही, तर याचाही आपण वापर करू शकतो. त्यात लहान मोठ्या बांगड्या असू शकतात. हे बॉटलचं झाकण आहे, हे औषधी बॉटलचं झाकण सगळ्यांच्याच घरात पडलेलं असतं ते. परत हे पानाचं आपलं हळदी कुंकाला जे मिळतात त्याचं पान आहे माझ्याकडे. हा चम्मच आहे, हे स्केच पेन मुलांचं असं पडलेलं असतात घरात रिकामे खराब झालेले. आता हा तुटलेला चमचा, याचा पण वापर मी करत असते माझ्या रांगोळी डिझाईन काढायला. हे पेन्सिल आहे, ही इयरबड आहे, परत हा हेअर बेल्ट आहे, माझी मुलगी वापरत नाही, तो मी रांगोळीसाठी यूज करत असते. आणि हे असं केचपच्या बॉटलचं झाकण आहे, असे चमचे, असे बरेचसे टूल आहेत घरात. तर मी आता हे टूल्स कसे आपण वापरू शकतो. हा लाकडाचा तुकडा आहे बघा, चौकोनी शेपचा. जर एखादा चौकोनी डिझाईन काढायची असेल ना आपल्याला, तर हा आपण वापरू शकतो. तर चला मी दाखवते तुम्हाला आता कशा रांगोळी डिझाईन आपण याच्या साध्या साध्या ट्रिक वापरून बनवू शकतो. बघा, ही लेखन आहे. ज्यांना रांगोळी डिझाईन पटकन काढता येत नाही त्यांनी ही रांग लेखन वापरून किंवा खडू असेल तोही वापरू शकता. याने अगोदर आपण या पद्धतीने असं अगोदर असा शेप ड्रॉ करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती आपण डिझाईन काढू शकतो. तर त्यासाठी बघा, हातात पकडता येत नाही, मग फेविकॉल बॉटल आहे त्या अशा पडलेल्या असतात घरात. संपल्याच्या नंतर ही स्वच्छ धुवून वाळवून रांगोळी त्याच्यामध्ये गाळून भरायची आणि समोरचं टोक थोडंसं कापून घ्यायचं. बघा, हे एकदम छान अशी आपल्याला मार्केटमधून बॉटल पण मिळतात, पण त्या पण आणायची गरज नाही, आपण याचाच उपयोग करून छान छान रांगोळी डिझाईन घरीच क्रिएट करू शकतो. काहीच आपल्याला खर्च करायची गरज नाही. बघा बघा या पद्धतीने आपण लेखणीने अगोदर ड्रॉ केलं आणि त्याच्यानंतर या फेविकॉल बॉटलचा वापर करून स्वास्तिक इथे बनवलं आहे बघा मी. त्याच्यानंतर या बाटलीचा उपयोग आपण डायरेक्ट पण असं फूल वगैरे असं सर्वच डिझाईन आपण याने क्रिएट करू शकतो. बघा बघा किती सिंपल सोप्या पद्धतीने आणि काहीच त्याला असं नाही की गळत नाही रांगोळी. बघा किती स्मूथ आणि छान रांगोळी पडते याच्यातून. फक्त तुमची रांगोळी जरा बारीक असायला हवी आणि तुम्ही जर मार्केटमधून आणत असाल तर चांगली बारीक रांगोळी निवडून घ्यायची. आता या बांगडीचा उपयोग बघूया. बघा असं आपण सर्कल शेप घेण्यासाठी या बांगडींचा उपयोग करू शकतो. बघा असं साईडने त्याच्या डॉट टाकून घेऊ शकतो. बघा यासाठी कुठलेही आपल्याला टूल्स आणायची गरज नाही. मार्केटमध्ये आता त्याच्या शेपच्या पण रिंग्स वगैरे पण मिळतात, पण त्याची पण आपल्याला गरज नाही. बघा असा गोल शेप आपला इथे बांगडीच्या साहाय्याने तयार होतो. बघा त्याच्यानंतर हा चम्मच आहे पांढरा, याच्या साहाय्याने बघू आपण आता याला. बघा फक्त असं पाठीमागच्या साईडने त्याला ओढून घ्यायचं. बघा हे किती सोपं, बघा किती सुंदर आपलं इथे फूल तयार झालं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्येच मी आता एक डॉट टाकत आहे परत. आणि बघा हे असं झाकण असतात औषधाचे, तर याने असं प्रेस करता येतं व्यवस्थित. बघा या पद्धतीने आपली मस्त डिझाईन इथे क्रिएट होते. त्याच्यानंतर परत आपण छोटी बांगडी होती माझ्याकडे ती ठेवली आहे. बघा बघा छोटी साईज हवी असली तर आपण छोटीशी बांगडी वापरू शकतो किंवा मुलींच्या पण असतात छोट्या छोट्या, याच्यापेक्षा जरी छोटी साईज तुम्हाला हवी असली, छोटा सर्कल हवा असला तर तुम्ही छोटी बांगडी वापरायची. बघा या पद्धतीने असे डॉट टाकून घेतले आहेत मी. त्याच्यानंतर बघा आता हा तुटलेला चम्मच आहे बघा माझ्याकडे, तर हा पण मी रांगोळीसाठी उपयोग करत असते याचा. तर हे बघा आतल्या साईडने त्याला असं टेकून घ्यायचं आहे आणि असे त्याला पाठीमागे साईड पाठीमागच्या साईडला थोडंसं असं ढकलून घ्यायचं आहे. बघा बघा या पद्धतीचे वेगवेगळे फुलं आपण याच्यापासून तयार करू शकतो, वेगवेगळ्या डिझाईन्स पण याच्यापासून आपण बनवू शकतो. बघा आता हे एक फुल आपलं तयार झालं आहे. तर आता याच फुलावरती परत आपल्याला डिझाईन करायची असेल तर आपण अशी माचीसची काडी उपयोगात आणू शकतो.
मग परत आता एक मध्ये मी डॉट टाकत आहे. या औषधी बॉटलचं झाकण होतं त्याच्या साहाय्याने आपण याला प्रेस करून घेऊया. त्याच्यानंतर माचीसच्या काडीच्या साहाय्याने परत आपण त्याला राऊंड शेप फिरवून घेतलं आहे. बघा या पद्धतीची मध्ये डिझाईन तयार झाली. त्याच्यानंतर आता आपण बाहेर हे जे चमच्याच्या साहाय्याने जे पेटल्स बनवल्या होत्या फुलाच्या त्याला बघा या काडीच्या साहाय्याने समोरचं जे या पद्धतीने आपण हे जे टोक आहे समोरचं माचीसच्या काडीचे जे पुढ समोरचं हे असतं त्याने आपण असं पानाचा शेप असा दिला आहे बघा तिथं. बघा किती सुंदर अशा रांगोळी आपल्या तयार होतात. कुठेही तुम्हाला हातात रांगोळी पकडायची गरज नाही. बॉटलच्या साहाय्याने आपण बिंदू टाकायचे आहेत आणि बघा औषधी बॉटलच्या साहाय्याने आपण तो डॉट प्रेस केला. त्याच्यानंतर जे आपण चमच्याच्या साहाय्याने जे पेटल्स काढल्या होत्या त्याला बघा किती छान आपण आकार या माचीसच्या काडीच्या साहाय्याने दिलेला आहे. बघा या पद्धतीच्या सोप्या सोप्या ट्रिक वापरून तुम्ही मस्त अशा रांगोळी डिझाईन क्रिएट करू शकता. कुणीच तुम्हाला म्हणू पण शकणार नाही की नाही तुम्हाला काहीच येत नाही, रांगोळी येत नाही, असं कधीच नाही म्हणू शकणार. कारण छान छान रांगोळी डिझाईन जर आपल्या अंगणामध्ये रोज दिसल्या तर कोणीच तुम्हाला म्हणणार नाही ना. बघा आता आपण डॉट दिला आहे त्याला परत मी असं प्रेस करून घेतलं आहे बघा. आता ही शाळेची पेन्सिल असते मुलांची, ह्या तर कितीकच आपल्या घरामध्ये पडलेल्या असतात, तर याचा बघा कसा उपयोग करू शकतो आपण. बघा वरच्या साईडला मी असा गोल राऊंड दिलेला आहे बघा, आणि बघा खाली त्याच्या आपण असं पानाचा शेप दिला आहे. बघा या पद्धतीचं आपण फूल इथे किती सोप्या पद्धतीने बनलं आहे बघा. बघा याच्यामध्ये तुम्हाला कुठेच हातातली रांगोळी खूप घ्यायची गरज नाही आहे. आता बघा या एअरबडचा वापर करूया आपण. आता असा डॉट आपण दिला तर याचा पण आपण माचीसच्या काडीच्या ऐवजी याचा पण वापर करू शकतो बघा असं. त्याच्यानंतर आता हे स्वास्तिक काढलं आहे, आपल्याला याला जर डबल लाईन बनवायचं असलं अगोदर रांगोळी काढून घ्यायची आणि त्याच्यामध्येच अशी एअरबड जर फिरून घेतली तुम्ही तर बघा किती सुंदर आपली अजूनच छान दिसते रांगोळी. बघा या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपण हे फूल काढलं आहे तर याला बघा वरती आपण परत अशा पाकळ्या पण बनवू शकतो. बघा किती छान आपलं इथे फूल तयार झालं. त्याच्यानंतर छोटीशी प्लेट आहे माझ्याकडे, ही असली पडलेली असते घरात, तर तिचा पण आपण राऊंड काढायसाठी उपयोग करू शकतो.
अशा खूप साऱ्या वस्तू आहेत घरामध्ये ज्या पडलेल्या असतात, तर त्याचा पण वापर आपण ते करू शकतो. बघा या पद्धतीने आता या प्लेटच्या साहाय्याने मी इथं राऊंड बनवून घेतलेला आहे. आता या एअरबडचा वापर बघूया. बघा आता आपण जे सर्कल टाकलं आहे त्याच्यावरती या पद्धतीची सुंदर अशी जाळी आपण क्रिएट करू शकतो. बघा तुम्ही पाटाभोवती जर डिझाईन बनवायची असली तर या पद्धतीचे फुलं बनवू शकता. किती सुंदर दिसत आहे बघा. या पद्धतीचे असे दोन फुलं साईडने काढले, त्याच्यानंतर असे फुलं काढले, मध्ये स्वास्तिक काढायचं. या पद्धतीची सुंदर अशी बॉर्डर रांगोळी पण तुम्ही इथे अशा ट्रिकने नक्की तयार करू शकता. परत आता इथे मी एक डॉट टाकत आहे बघा, आणि या स्केच पेनने पण आपण या पद्धतीचे डिझाईन क्रिएट करू शकतो. खूप वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करू शकतो आपण एका टूल्सचा. बघा हा आपला काटा चमचा आहे. बघा या पद्धतीची सुंदर अशी जाळी डिझाईन याने बनवता येते. चारही बाजून आपण अशा जर पेटल्स काढल्या तर खूप सुंदर दिसतात त्या पण. बघा या पद्धतीचं आपण फ्लावर्स पण बनवू शकतो. असे डॉट टाकायचा आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण त्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा तर मध्ये परत मी डॉट टाकला आणि असं त्याला बोटाच्या साहाय्याने प्रेस करता येतं. बघा त्यानंतर आता परत त्याच्यावरती आपण छोटे डॉट टाकूया. बघा आता हा टोमॅटो केचपचा झाकण आहे माझ्याकडे, तर त्याच्या साहाय्याने असं प्रेस करून घेते मी. बघा छोटे डॉट जर टाकले आपण तरी असं झाकण वापरू शकतो. मोठे जर डॉट टाकले आपण त्यासाठी या औषधाच्या बॉटलचं झाकण पण आपण वापरू शकतो. असे छोटे मोठे झाकणं पण आपल्याला उपयोगी येतात. आता बघा हा स्केच पेन आहे, तर याच्या साहाय्याने आपण बघा या डॉटला फक्त असं आतमध्ये बघा बघा या पद्धतीचे आपलं इथे फूल तयार झालं आहे. बघा त्याच्यानंतर ह्या झाकणाचा पण आपण असे प अशा प्रकारचे फुलं काढायला उपयोग करू शकतो. छोटं जर काढायचं असेल तर आपण या पद्धतीने बघा बोटाच्या साहाय्याने पण आपल्याला असं वाट फुलं बनवून घेता येतात. वेगवेगळे आपण एका टूलपासून खूप सारे वेगवेगळे छान छान रांगोळी डिझाईन क्रिएट करू शकतो. त्याच्यानंतर आता हे पान आहे, तर आपण जर रांगोळी काढली तर असं जर आपण साईडने फूल काढलं, जरा मोठ्या शेपमध्ये जरी काढलं आणि हे पान असं जरी मध्ये ठेवून दिलं तरी पण छान दिसते. किंवा मग असं आपल्याला जर पानाचा शेप हवा असेल तर आपण याच्या साईडने असं या पद्धतीने रांगोळी डिझाईन टाकून तो पानाचा शेप पण तिथे आपला तयार होऊन जाईल. बघा असा पानाचा शेप आपला तयार झाला आहे इथं. असे फुलं काढून आपण त्याच्यामध्ये असे दोन्ही साईडनं जर पानं काढले तर खरंच उठून दिसते रांगोळी. मग या पद्धतीने आपण सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत ह्या, घरात जे सामान पडलेलं असतं त्याच्यापासून आपण मस्त मस्त डिझाईन क्रिएट करू शकतो. त्याच्यासाठी आपण मार्केटमधून कुठले टूल्स आणायची सुद्धा गरज नाही. बघा किती छान आपला इथे पानाचा पण शेप तयार झाला आहे. दुसरी तुम्हाला रांगोळी येत पण नसली तरी पण अशा जर तुम्ही आता ही फुलं जर तुम्ही एकमेकांत मिक्स करून छान अशी डिझाईन दोन्ही साईडला जर असे फुलं बनवले, त्याच्यामध्ये असं जरी फुल तयार केलं, साईडने तुम्ही अशा पद्धतीचे पानं तयार करू शकता, मध्ये स्वास्तिक बनवायचं, त्याने पण तुमची रांगोळी एकदम मस्त दिसेल. त्याच्यानंतर हा बघा लाकडाचा चौकोनी तुकडा आहे, तर जर आपल्याला चौकोनी शेप हवा असला तर त्याला आपण असं मांडून याच्या साईडने डॉट वगैरे किंवा मग लाईन पण अशी टाकू शकतो. बघा असा शेप पण आपण चौकोनी ड्रॉ करू शकतो बघा. आणि याच्यावरती मग आपण या पद्धतीचे डॉट टाकून छान अशा रांगोळी डिझाईन क्रिएट करू शकतो बघा. आता याच्या साईडने आपण बघा, आता आपला हा चौकोनी शेप पण आला आहे. बघा, याला असं बोटाच्या साहाय्याने पण आपण असा चौकोनी शेप काढला, त्याच्या साईडने आपण जर हे टूल्स वापरून असे डॉट दिले, त्याच्यापासून फुलं बनवले त्याच्यावरती, तर आपली रांगोळी तयार होते. बघा, या पद्धतीने अशा वेगवेगळ्या आपण या टूल्सचा वापर करून कितीतरी डिझाईन नवनवीन तयार करू शकतो. बघा मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकत असते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आणि हाईप पण करायला विसरू नका. आणि रांगोळी डिझाईन तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट करा. आणि ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला, हे घरगुती टूल्स कसे वापरायचे हे पण मी सांगितलं आहे. तुम्हाला जर आवडत असला व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, लाईक शेअर पण करा मित्रमैत्रिणींबरोबर. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.